Terima kasih telah menonton! i मनाचे आभार या ठिकाणी पावित्र्याचा दिवस आणि या पावित्र्याच्या दिवसाबद्दल या याचं तारतम्य ठेवून शाहिरांनी जबरदस्त भारी आहे एकही शब्द आगाव नाही ज्याप्रमाणे आयोजकांनी सांगितलं त्याप्रमाणे त्याने आगाव एकही शब्द कमरेखालचा नाही आणि असं करत असताना देखील सातवी बारी या ठिकाणी पार पडली आणि तरी पण शेवटपर्यंत जर आया बहिणी थांबत असेल तर इथे ना कलगीवाला जिंकत असतो ना तुरेवाला जिंकत असतो इथे जिंकत असतो हा शक्तीतुरा जिंकलेला असतो आणि आज खऱ्या अर्थानं शक्तीतुरा जिंकलेला आहे दोन आंब्या वाशियाने हे जे काही चीज केलेलं आहे ते चीज झालेलं आहे म्हणजे आज जे फावलेलं आहे या बायकांनी बिका वाऱ्या करतात स्वतः बायका आहेत आणि कमरे खालचं बोलणार दोन तीन अवयव आहेत त्याच्यावरती बोलायचं समोर आया बहिणी बसल्या आहेत त्यांनी मान खाली घालायची आणि अशा अनुषंगाने वाऱ्या करतात आणि मग सगळं पितळ उघडं पडतं आमच्या वाडवडल्यानं ही पोटच्या पोराप्रमाणे आणि हाताच्या खोडाप्रमाणे लोक त्याला जपली जोपासली तुमच्या आमच्यापर्यंत आणून सोडली आणि त्याचे असे धिंडवणे काढणं हे योग्य नाही आणि शाहिरांनी त्यांच्या कर्तृत्वातून आणि त्यांच्या सादरीकरणातून हे दाखवून दिल्याबद्दल शाहीर तुम्हाला माझा तुऱ्याचा हा मानाचा मुज तर आता गमती तर व्हायलाच पाहिजे गमती तर व्हायला पाहिजे की नाही मग एक गाण्या घेऊ बार का आधी गमत करतो बघा एक गाण्या घेतो ते बघू शाहिरांनी महाभारत गायलेला आहे मी महाभारत त्यांच्या मागून जाण्याचा प्रयत्न करतो सुंदर कार्यक्रम केलेला आहे आणि हळूहळू करायची आहे पहिलं गाणं घेतो पाश पाशून विष पाश निशेरून विष कैक्या दौशी चांडळाचा विषय गायला मला वाटतं तोच विषय पुढचं मला ऐकायला नाही आले पण अंदाज लावतो महाभारत गायला आणि मी महाभारत गातोय नाही मी त्याच्या आधीचा भाग रामायणाचा घातोय आणि त्याच्यानंतर मी त्याचा भाग घेतो विष भीष कैक अनवाणी माझे रघुवंशी अनवानी वनवासी माझे चालले रघुवंशी अनवानी वनवासी माझे रघुवंशी रघुवंशीवानी वनवाशी माझे रघुवंशी करून निपाश पेरूनवीश करून पाशप फेरूनवीश कैकई चा दौशी करून निपाश पेरूनवीश कैकई चा दौशी मानवाडी वनवासी माथे ताल रघवंशी मानवाडी वनवासी माझे फार छान भाग दिला तुम्ही शाहीर कौतुक करणार सरकार आला माझ्याच बाजूला तुझं लाल कोणस झालं सर काय झालं तरी काय घाण मच्छर खालील नाही काय नाही बर नमस्कार पण करून आलो पण आय केला ना बोवा ना, हरकत नाही आता काय तर शाहीर आणि बारी छान उत्तम सादरीकरण वयाचा मान आहे त्या गणपत मालक पावली यांचे शिष्य ते शोभतात त्यांचा ज्या प्रमाणात हळूहळू माझ्यापेक्षा एक चार पाच वर्ष तरी मोठे असतील त्यांनी वयाचा पण त्यांच्या स्वतःचा मान ठेवला आणि उत्तम सादरीकरण याही वयात त्यांचा आवाज पहाडी लागतो काळी पाचला लागतो सगळ्यात त्यांची एक गोष्ट मला आवडली की माझा हा पुतण्या माझा पुतण्या वाजवणारे पुतण्या आणि एक कौतुकाची गोष्ट हा वाढ वळणारी जी लोककला आमची तयार केली त्याचं कारण हेच होतं की शक्तित्मुळे आपली वाटी टिकेल आपले भावभण टिकतील आपली गावकी टिकेल आता आमचं काय झालंय कंदाल आहे भाऊगीत सगळी कंदाल आहे गावकीत पण जरा थोडस आहे पण आता आपल्याला हे खास नाश करायची मग पोर आमची कोटी आपण मग आमचं साऊंड इकडनं आमचं वातमी इकडनं आणायला आता हा ही आमची तशी निगेटिव्ह बाजू आहे ती पण काही करून ही कला टिकवणं ही महत्वाचा आहे मात्र शाहिर आणि त्यांच्या गावातली जी सगळी मंडळी आहे हे तुमचं कौतुकास्पद आहे खरा हाच आहे त्याच्यानंतर शाहीर म्हणाले की प्रश्न आणि उत्तर त्यांनी प्रश्न दिला मात्र तुम्ही शिष्या मी जो भाग दिलाय तुम्हाला भो माता गौरव गाथा या आमचं उत्तर आहे आणि त्या ग्रंथानुसार हे तुमचं उत्तर चुकीचं आहे मी एवढंच म्हणेन पण मला वाटलं आमचा प्रश्न तुम्ही पटवून घेशील हो बरोबर दिलं होता मी आपला शाल मिली घेऊन तयार होतो करायला म्हटलं प्रश्न फोडला तर या ठिकाणी बक्षीस आहे कळ अरे पैसा आलं लक्ष्मण सावंत साहेबांनी पहिल्यावर शंभर रुपये दिले होते मंगेश मित्र दोनशे रुपये आणि एस के साऊंड काय हा एस के साऊंड गोळक दोनशे एक रुपये आणि त्या वाघाचा जीव अरे जग मी शाही आहे की जोकर आहे मला जोक सांगायला सांगतात आता फरमायश आहे घेव जोक एक बारीक सर वाघात जोक जगे जगे तर पाच सहा मिनिटात बारीक अहो नमान होतो नमान नमान हे असं सगळं पब्लिक बसलेलं नमान रंगात आलं आलं रंगात आणि वग सुडाने पेटलेला राजा हा आणि सीन कसा राजाचं सगळं राज्य जात राजाचं सगळं राजा जातं आणि राजा आपल्या बायकोसोबत महाराणी सोबत वनातन जात असतो जंगलात सीन बघा आणि डायलॉग राणी साहेब हो राणी साहेब आमच्या मागून मागून या या घोर अरण्यातून व्याघ्र पाणी येण्याची शक्यता आहे आणि झाले सुरू आपली पदर घेतलेली राणी मागणं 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 आपली गेली हा आणि तिकडे एंट्री असं पब्लिक तुमच्यासारखं आणि मागणं वाघाची एंट्री हा वाघ पोच घेऊन बसला वाघ पोच घेऊन बसला आणि सैलीवादी तम धक तम टक तम तप तिथं जिदं तम तम झाला सुरू आणि परत डायलॉग राणे साहेब आमच्या मागून बागून या या जंगलात व्याघ्रार्थीची शक्यता आणि वाघ तिकडे एंट्री मध्ये बसलेला असं आता घ्यायची एंट्री झाला वाघ बसला ओडीत टाकणार से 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 से, से जो आलं वाढेतलं कुत्र वाघाकडे वाघ त्याच्याकडे बघी इकडे वाजवून म्हणतो राणी साहेब आमच्या मागून या फागून याकडून व्याघराण्याची शक्यता आहे अरे व्याघऱ्याच्या पोटात आला तरी पण आता करायचं का करायचं का वाघ त्याच्याकडे बघी कुत्रा त्याच्याकडे बघी कुत्रा याच्याकडे बघी दोघे मग लास्टला म्हणतो वाघ हे मी काय खराव मी माणूस आहे माणूस कुत्रा आमचा कधी म्हणतो एवढी शिकार भेटली मी जोडतोय आहे जो फोडून खाला हे वाजून मेल व्याघ्र येईल व्याघ्र येईल व्याघ्र तर खोबरो झाला तिकडे गप्पा शायरांनी एवढं जरा झोंबून पण व हे काय तुमचा सगळा भारी आहे फक्त आता झोंबायला शिका तुम्ही मी ऐकलं आहे तुम्ही लय भारी झोंबता हो आज तुम्ही झोंबलेलं नाही कदाचित आजच्या दिवसातच अर्थ मी तुम्ही ठेवलं एक गाणं अजूनही घ्या क्षणात सारे फिरले वारे कोपले हे गुण दोष आमच्या बुवांचं नाव संतोष आहे मी त्यांच्यावर काय बोलणार नाही या सगळ्या गुण या रेणुका माता आणि गंधर्वचा विषय आहे तो असंतोष कशा माजला होता मी संतोष नाही म्हणत आहे असंतोष म्हणतोय लक्ष असावं हो गाण्यात लक्ष द्यायचं लांबोरी ती कृपा आहे कृपाश्वरची लेखरीच्या बाबतीत हे भलं भलं तुम्हाला नाही म्हणत आहे तुम्ही खरंच एक आदरणीय शाहीर आहे पण लय कानं काढली काय काय नाही मुंबईपासनं खेडापासनं दापोलीपासनं रायगड मानगाव अहो टाप नाही हो त्यांची टाप का नाही टाप का नाही स्वतःच मोठेपण नाही टाप का नाही कारण त्यांच्याकडे ज्ञान नाही तिकडून आणायची आणि लांबोरी समोर आता झोपलेत घरा म्हणून सांगतो तुम्ही ज्याप्रमाणे आदरणे बारी केलेत आपण आदरणे बारी करणार कारण लांबोरीत असाय आधी माझी गेली सरळ की लांबोरी कोण सरळ पब्लिकला असणार तरी पण सरळ शास्त्र म्हणजे शास्त्र शक्तीपुरा जपण्याचा प्रयत्न करतोय ऐकून घ्या क्षणात सारे फिरले वारे कोपले गुण दोष अर देह दंडची देऊन शिक्षा माझव संतोष माझव तो संतोष नाही माझव तो असंतोष रेणुका मातेचा विषय घ्या देह दंडाची देऊन शिक्षा माझव तो संतोष दंडाची देऊन शिक्षा माझव तेहाचाईशी तेहाचाची तेहाची चाहाचाचाची स्वतःची बॅट स्वतःचाच बॉल एक टप्पा आउट स्वतः द्यायचा मी मी जिंकलो मी शतक मारलं बोवा असं नाही चालत रसिक राजा सांगितलं पाहिजे हो त्याच्यामुळे एक आहे हे सगळं आमच्या ड्रायव्हर आहेत सगळे वाले ड्रायव्हर वाले वालत्या गाड्या आणि सगळ्यांचा नाव ओळखण्याचा सकाराम गोरे गाडी नंबर पंचावन्न छप्पन एम ए झिरो आठ असं गाडीच्या नावाना त्यांचा ओळखला हो तर त्यानुसार हे गाणं मी तळ्यावरती गायलं होतं शंकर गोरे साहेबांकडं आणि ते गाणं हिट झालं रेकॉर्ड केला आता YouTube ला आहे त्याची जे आहे शकतो रस्त्याचा राजा अरे ड्रायव्हर माझा रस्त्याचा राजा ड्रायव्हर माझा उदार देवावर आता तो स्टीअरिंग अरे आता तो स्टीअरिंग करतोय डीअरिंग विश्वास देववर सारे ड्रायव्हरचं ट्रक ड्रायव्हरचा नाद कुळा नादकुळी रस्त्यावर ट्रक ड्रायव्हरचा नाद कुळा कुळारगी रस्त्यावर कथा मात्र तुम्हाला एक सूचना करेल शाही म्हणजे समाज प्रबोधनाचं एक महत्वाचं अंग आहे त्याच्यामुळे एक तरी गाणं समाज प्रबोधनाचं असलं पाहिजे मी एक गाणं जे माझं आहे ते गातोय आणि बारी सपोर्ट आहे तुम्ही पण हळूहळू परवाना जावा रात्र झालेली आहे बोवाने कारण काही बोललेलं नाही आणि बोवा काय बोलल्यानंतर मला काय कुठला चावरा कुत्रा चावलेला नाही आहे का पिसाळीला कुत्रा चावलेला नाही कुणाकडे कळ काढा ज्याप्रमाणे माझी कलगी गेली त्याप्रमाणे आपण जाणार आत माझी कलगी अशी सरल गेली मी पण सरल गेलो गाणे घेतोय मुलं बाळानी गजबजले गाव होता माझं त्या वेळी मुलं बाळानी गजबजले गाव होत माझ त्या वेळी गाय आली आता ही पाळी अर्ध्या घराना लागली टाळी गाय आली आता ही पाळी

साहेब संतोष मालक बुवा आणि शक्य असल्यास गणपत मालक बुवा कृपया साधा द्या आपण आरती करूया उंद्रावरी निर्विकारी या ठिकाणी माझ्या अनेक बहिणी समोर आहेत माझे भाचे आहेत माझ्या मामे आणले आहेत सगळे मंडळ आणले आहेत काय झालं थांबू आरती करतो या सर्वांना मनाचा मुजरा उंद्रावरी निर्मित करी सुंदरगणाची मूर्ती गणाला वाढूयादी उंद्रावरी निर्मी करी सुंदर गणा પતિ દેવાનું વાડું વાંછામાં તે લાવું વાડું અહીં मोबाी जागे मोबाल वर